मला
रेफरीनी
रेफरीने चुकीची चुकीचा हा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
एक एक मिनिट,
मान्य नाही तुम्हाला आता?
हा निर्णय मान्य नाहीये मला.
ऐका ऐका ऐका, थांबा.
तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा आणि जर आम्ही आम्हाला हार मान्य आहे
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं थांबा. रिप्ले दाखवा लाईव्हला.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकले टेकले असेल तर कुस्ती फॉल होती.
ए भाई, हलू नको रे. हलू नका, हलू नका.
पण आ- माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही, तुम्ही रिमू पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्या चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
खाली का?
तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीत झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठं कुठंतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत,
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. खाली घ्या, खाली घ्या.
हा,
काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळे त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जर अं, आपल्या म- मल्लाला जर दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
मीडियावाल्यांना प्लीज विनंती आहे, बाईट बाहेर घ्या. रिक्वेस्ट एकच आहे, फक्त रिप्लाय दाखवा, बाकी काही रिक्वेस्ट नाही.
मग आता तुम्ही आता आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा पंच आणि पंचांना हार मान्य करतो.
आणि आम्ही हरलो, हरले आम्हाला मान्य आहे, जनतेला दाखवा.
एक मिनिट, ऐका ऐका ऐका, थांबा. प्लीज विनंती आहे.
आज जे सेमीफायनलची कुस्ती झाली गादीवर, त्यामध्ये शिवराज राक्षे आणि मोहोळ यांच्या यांच्यामध्ये कुस्ती झाली आणि पंचांनी जो निर्णय दिला होता आणि पंच हे इंटरनॅशनल पंच राहते, बाहेर देशात बी पंचाचं काम करून ते आले आहे, पंचाचा निर्णय बरोबर होता, पण जे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही. त्यांनी पंचाला लाथ मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला तीन वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे फायनल फायनलमध्ये महेंद्र गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये जी कुस्ती झाली होती, त्यांनी कुस्ती खेळत असताना या हाफ टाईममध्ये पंचासोबत वाद केला, शिवीगाळ केली, आमच्या कार्याध्यक्षाला सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे न शोभणार आहे का खेळाडूला? त्याच्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही तीन वर्षाचा सस्पेंड केलं. त्याला तीन वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही.
अ, हे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करायची देखील मागणी होत होती, तर काय बैठकीत नेमकी चर्चा झाली?
आता आम्ही एक पाच सहा लोकांची कमिटी जी आहे आमचीवाली आहे, ती कमिटी आम्ही बसणार आहे आणि त्यानंतर निर्णय घेणार आहे.